योजनेचा 3000 रुपयाचा हप्ता तुमच्या खात्यात या काळात पडण्याची शक्यता आहे. पण महत्त्वाचं म्हणजे तुमचं नाव लिस्टमध्ये आहे का, तुमचे पैसे अडकले आहेत का आणि नेमकी कोणती तारीख जास्त शक्य आहे. आज हे सर्व अगदी सोप्या भाषेत एकदम स्पष्ट सांगणार आहे, म्हणून व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. महाराष्ट्र सरकारची लाडकी बहीण आर्थिक सहाय्य योजना महिलांना दर महिन्यात आधार देण्यासाठी सुरू केली आहे. योजनेत पात्र महिलांना 1500 रुपये प्रति महिना आणि सुरुवातीला काही जिल्ह्यांमध्ये 3000 रुपये एकत्र दोन हप्ते देण्यात आलेले आहेत. अर्ज संख्येत प्रचंड वाढ झाल्यामुळे सरकार पूर्ण तयारीकडे गेले आहे. सध्या सरकारकडून तीन प्रकारच्या तपासण्या सुरू आहेत. एक, डॉक्युमेंट पडताळणी. आधार, जन्मतारीख, नाव, पत्ता. काही बहिणींच्या डॉक्युमेंटमध्ये मिसमॅच आढळले आहेत. दोन, बँक खाते पडताळणी. आधार सीडिंग. अनेक खात्यात डीबीटी सुविधा सक्रिय नव्हती. काही बहिणींचे खाते अडकलेले होते. नंबर 3, डीबीटी पेमेंट लिस्ट तयार करणे. एलिजिबल महिलांची अंतिम यादी तयार केली जाते, त्यावर आधारित पैसे ट्रान्सफर होतात. जिल्हा अधिकाऱ्यांना यासाठी विशेष टीम तयार करण्याचे आदेश देण्यात आलेले आहेत. सर्वात मुख्य मुद्दा, पैसे कधी येणार? अधिकृत स्रोतांनुसार आता दोन गोष्टी पुढे आलेल्या आहेत. पहिली शक्यता, पेमेंट प्रोसेस डिसेंबरच्या पहिल्या आठवड्यात सुरू होऊ शकते. दुसरी शक्यता, काही जिल्ह्यांमध्ये पेमेंट प्रोसेस टेस्टिंगमध्ये आहे. टेस्टिंग यशस्वी झाल्यावर डिसेंबरच्या पहिल्या किंवा दुसऱ्या आठवड्यात 3000 रुपये जमा होऊ शकतात. बहुतांश बहिणींना पेमेंट डिसेंबरमध्येच येणार आहे. काही बहिणींचे पैसे पडताळणीमुळे थोडा उशीर होऊ शकतो. म्हणजेच हप्ता येणार हे 100% निश्चित आहे. फक्त तारीख जाहीर होण्याची वाट पाहावी लागेल. तुमचे पैसे अडकले असल्यास काय करावे? जर तुमच्या खात्यात पैसे आले नाही तर त्याची पाच कारणे असू शकतात. बँक खाते आधारशी लिंक नाही, डीबीटी सुविधा चालू नाही, नाव तारीख मिसमॅच, चुकीचा मोबाईल नंबर, डॉक्युमेंट अपलोड अपूर्ण. ही समस्या असल्यास पैसे अडकू शकतात. पैसे मिळण्यासाठी काय करावे? पैसे मिळण्यासाठी तुम्ही हे चार कामे तात्काळ करा. जवळच्या महाजाल केंद्रात जाऊन अर्ज स्टेटस तपासा. बँकेत जाऊन आधार सीडिंग करून घ्या. खाते सक्रिय आहे का ते तपासा. मोबाईल नंबर अपडेट करा. केल्यावर तुमचा हप्ता 100% जमा होईल. महत्त्वाचे म्हणजे पेमेंटची पहिली मोठी फाईल तयार झालेली आहे. काही जिल्ह्यांमध्ये मंजुरीसुद्धा मिळालेली आहे आणि अधिकृत तारीख जाहीर करण्याची तयारी सुरू आहे. या आठवड्यात किंवा पुढच्या आठवड्यात लाडकी बहीण योजनेवर मोठी घोषणा येण्याची दाट शक्यता आहे. बहिणींनो, काळजी करू नका, तुमचे पैसे येणारच आहेत. किंवा आधी येतील किंवा थोडे उशिरा, पण येणार नक्की. ही माहिती उपयुक्त वाटली असेल तर व्हिडिओला एक लाईक आणि शेअर करा आणि नवीन अपडेट हवं असलं तर SG News 5.0ला सबस्क्राईब करा. जय महाराष्ट्र.